Achha sila diya तुच सनम बेवफाच्या अच्छा sila diya या मूळ गाण्याचीही चर्चा होत आहे. अभिनेत्री आणि नृत्यांगना यांनी दिले आहेत. हे गाणे अरविंद खैरा यांनी दिग्दर्शित केले असून ते टी सिरीजच्या म्युझिक लेबल खाली आहे. या गाण्याची कोरिओग्राफी रजित देव यांनी केली आहे. गाण्याच्या कथेबद्दल सांगायचं तर व्हिडिओमध्ये nora Fatehi फसवणूक करणाऱ्याच्या भूमिकेत दिसत आहे, तर राजकुमार एक सच्चा प्रियकर दिसत आहे. जर आपण त्याच्या मूळ गाण्याबद्दल बोललो तर बेवफा सनम चित्रपटातील हे गाणे असून गुलशन कुमार दिग्दर्शित हा चित्रपट एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये प्रदर्शित झाला होता. या चित्रपटात कृष्णा कुमार आणि शिल्पा शिरोडकर मुख्य भूमिकेत होते. अच्छा sila diya सह चित्रपटातील गाणी सुपरहिट झाली होती. Achha sila diya हे गाणं सोनू निगमने गायले आहे आणि संगीत दिग्दर्शक निखिल विनय आणि मिलिंद सागर आहेत.
अच्छा sila diya तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर।
सोशल मीडिया वापरकर्त्यांच्या बऱ्याचशा प्रतिक्रिया या गाण्याबद्दल आल्या आहेत. अच्छा sila दियाच्या रिमेकवर सोशल मीडिया युजर्सच्या संमिश्र प्रतिक्रिया येत आहेत. काही सोशल मीडिया वापरकर्ते या गाण्याचे खूप चांगले वर्णन करत आहेत, तर काहींचे म्हणणे आहे की जुने क्लासिक्स खराब करू नका. काहींनी.